एखादी बाई जर एखाद्या पुरुषाला गोड बोलायला लागली ना, म्हणजे शेजारचा पाजारचा असेल, तर लगेच तिच्या नावाचा कालवा व्हायला चालू होतो बरं का. अगो बाई, त्या बाईचं त्या माणसाबरोबर बघा की किती चलतंय, म्हणजे नक्की त्या दोघाचं काहीतरी लपडं आहे बघा. का हो? लपडेशिवाय दुसरं नातं असूच शकत नाही का? भाऊ बहिणीचं असू शकतं, एक मैत्रीचं नातं असू शकतं. आणि ह्याला जास्त कारणीभूत कोण असेल ना, तर एक बाईच असते बरं का. कारण एका बाईला दुसरी बाईच आधी सगळेच बदनाम करायला पुढं होते. एखादी बाईच कालवा करते तिच्या नावाचा. एखाद्या बाईनं जर बघितलं ना की दुसरी बाई कोणत्या पुरुषाला बोलायली, तर ती बाई लगेच सगळीकडे डांगवी पेटत फिरते की अहो काय सांगायचंय, चार माणसात बी बसू दे ना, चार बायका जमल्या ना की लगेच ह्यांची चार, अहो काय सांगायचंय तुम्हाला माहिती आहे का, ते आपल्या शेजारी अमकी अमकी राहणारी बाई आहे का नाही, त्या बाईचं आणि त्या माणसाचं लय चलतंय हो, कसं काय चलत असेल सांगा बरं. उगाचच विनाकारण कोण कुणाला एवढं गोड नसते बघा बोलत, नक्की त्या दोघांमध्ये काहीतरी आहे. तिचा नवरा तिला धाक लावत नसेल का हो, काय म्हणत नसेल का हो, तिला घरच्याची भीती वाटत नसेल का हो? अहो तुम्ही एखाद्या बाईला एवढे नावं ठेवताय का तर ती फक्त एखाद्या पुरुषाशी चांगलं बोलली म्हणून, म्हणजे तुम्ही धुतल्या तांदळाचे आहेत का हो? तुमच्या डोक्यात एखादी बाई आणि पुरुष जर बोलत उभा राहिले तर त्या दोघांचे लपडे आहेत असा विचार तुमच्या डोक्यात का येतो? तर पहिलं तुम्ही स्वतः चारित्र्यहीन आहेत. जर तुम्ही चांगले असते, तुमचं चारित्र्य चांगलं असतं, तर समोरची बाई आणि पुरुष बोलताना तुम्हाला नक्कीच त्यांच्यात बहीण भावाचं एका मित्राचं नातं दिसलं असतं. पण तुम्हाला ती लपडेचं नातं का दिसलं? तर ती आधी सवय तुम्हाला असती, म्हणून तुम्हाला वाटतं की माझ्यासारखंच सगळं जग आहे. साधं उदाहरण सांगते हो तुम्हाला. एकदा देवाने पृथ्वीवर अर्जुनाला पाठवलं आणि सांगितलं की अर्जुना जा आणि पृथ्वीवर सगळ्यात दुष्ट असणाऱ्या माणसाचं नाव मला सांग आणि त्याला सोबत घेऊन ये. दुसरीकडं देवानं दुर्योधनाला पृथ्वीवर पाठवलं आणि सांगितलं, दुर्योधना पृथ्वीवर जा आणि पृथ्वीवर सगळेच सज्जन कोण माणूस आहे त्या माणसाचं नाव मला सांग आणि त्याला माझ्याकडे घेऊन ये. थोड्याच वेळात अर्जुन देवापाशी पोहोचला. देवाने विचारलं, अर्जुनाला रिकामच पाहिलं. देवाने विचारलं, अर्जुना काय झालं रे, पूर्ण पृथ्वीवरून तू कुणालाच नाही आणलेलं. त्यावेळेला अर्जुनानं सांगितलं की देवा मी गेलो पृथ्वीवर, पूर्ण पृथ्वी शोधली, खूप शोध घेतला, पण पृथ्वीवर वाईट प्रवृत्तीचा, वाईट गुणाचा वाईट माणूस एकही नाही. आणि थोड्याच वेळात दुर्योधन तिथं पोहोचला.
दुर्योधनाला विचारलं की दुर्योधना, तू पण रिकामाच आला रे, तू पण कुणाला सोबत घेऊन नाही आला. त्यावेळेला दुर्योधनानं सांगितलं की देवा, मी सगळ्या पृथ्वीवर शोधलं म्हणला, सगळ्या पृथ्वीवर, पण सगळ्या पृथ्वीवर चांगल्या स्वभावाचा चांगल्या गुणाचा एकही माणूस नाही, सगळे माणसं वाईट आहेत मला पृथ्वीवरचे. आता मला सांगा, देवानं अर्जुनाला पाठवलं होतं, अर्जुन वापस गेला. दुर्योधनाला पाठवलं, दुर्योधन वापस गेला. आता अर्जुनाला का पाठवलं होतं? तर पृथ्वीवरचा वाईट माणूस घेऊन ये म्हणून. आणि दुर्योधनाला का पाठवलं होतं? तर पृथ्वीवरचा चांगला माणूस घेऊन ये म्हणून. आता अर्जुन पृथ्वीवर आला, पण त्याला एकही वाईट माणूस दिसला नाही पृथ्वीवर. का? तर अर्जुनाचे विचार चांगले होते, अर्जुन स्वतः चांगला होता, म्हणून अर्जुनाला काय वाटलं की पृथ्वीवर एकही वाईट नाही, सगळे चांगलेच आहेत. आपल्या विचारावर अवलंबून असतं. आणि दुर्योधनाला वाईट माणूस आणायला पाठवला होता, पण दुर्योधनाला चांगला माणूस आणायला पाठवला होता, पण दुर्योधनाला पूर्ण पृथ्वीवर एकही चांगला माणूस दिसला नाही, सगळे वाईटच दिसले. का? तर दुर्योधन वाईट होता, दुर्योधनाचे वाईट विचार होते, मग दुर्योधनाला सगळे स्वतःसारखे तिथं वाईटच दिसले. आपल्या विचारांवर अवलंबून असतं, आपल्या स्वतःवर अवलंबून असतं. आपण जसं आहोत ना तसंच आपल्याला सगळं जग दिसतं. म्हणून मग ह्या जी काही बायका असतात ना, बायकांच्याच विरोधात जाणाऱ्या, की एखादी बाई सहज कोणत्या पुरुषाला बोलायला दिसली तर मग काही बायका असतातच, लगेच त्यांचे नाते अफेअरमध्ये जोडून टाकतात की ह्या दोघांचं काहीतरी लपडं आहे. अहो एकदा नुसते बहीण भाऊ बोलत उभा राहिले होते, बहीण भाऊ बोलत उभा राहिले तर दुसरी बाई लगेच म्हणली तिथं शेजारी की बया म्हणली बघा कसं जोडपं बोलत उभा राहिले. का तर तिला माहीत नव्हतं ती बहीण भाऊ आहेत म्हणून. हे अशा बायका आहेत, असं जग आहे. आपण जसं आहोत ना तसंच आपल्याला समोर सगळे दिसतात हो. सहज कोणती बाई बोलत उभं राहिली एखाद्या पुरुषाला की ती लपडं समजायला लागतात, का तर त्यांचे विचार गलिच्छ असतात. आणि हे सगळं स्वतःच्या विचारावर अवलंबून असतं. आणि खरं बाईची बदनामी केव्हा होती सांगू का? ठीक आहे, ह्या बायका जग काही बोलू देत, पण आता मेन प्रॉब्लेम कसा आहे, मग ह्या असं बायकांनी काहीतरी थोडी खुसफुस काय फालतूपणा चर्चा केली बाहेरच्या, ही कुठून तरी पोहोचती त्या बाईच्या घरापर्यंत, म्हणजे स्टार्टिंगला सासूपर्यंत किंवा जावेपर्यंत. मग एखादी बाहेरची बाई हळूच सासूला काय म्हणती माहितीये का, अहो तुम्हाला माहिती आहे का म्हणते, काय नको बाया नाही तर तुम्ही बोलचाल तुमच्या सुनाला. मग आता सासू तर माहीतच आहे तुम्हाला कसं, नाही बाई बोलत, सांग की काय झालं ग, काही विषय घड नाही हो, तुमच्या सुनेची बाहेर लय चर्चा चालू आहे. आता चर्चा करणारी तर ही स्वतःच बाई असती, पण तिच्या सासूला काय सांगणार, अहो गावभर चर्चा चालू आहे, तुम्ही काय डोळे झाकून बसले का काय, तुम्हाला माहीत नाही का काय. तर ती सासू चकित होती, नाही ग, तर अहो सगळ्या गावात तुमच्या सुनचं आणि त्या अमक्या अमक्याच्या शेजारच्या माणसाची चर्चा चालू आहे हो, दोघाचं लय चलतो, तुमच्या घरी येणं जाणं, तुम्ही कसं लक्ष दिलं नाही हो, तुमच्या घरातली इज्जत चालली की तरी तुम्ही दुर्लक्षित, काय बाया तुमचं लक्षच नाही घरावर. तापला की आता ह्या सासूचा माता तापला म्हणजे काय, सासू आगबबुलाच झाली. पण त्याच ठिकाणी जर सासूच त्या बाईला म्हणली असती ना, ए फालतू कशाला बोलती ग, तो माणूस माझ्या घरी आला गेला किंवा माझी सून त्याला बोलली तर माझ्या सुनावर माझा विश्वास आहे, तिने एक भावाच्या नात्यानं त्याला बोलत असेल किंवा हाय शेजार धर्म म्हणून बोलत असेल. जर त्या बाईला वेळीच सासून शिव्या दिल्या असत्या की तू स्वतः फालतू आहे म्हणून माझ्या सुनाला फालतू समजिती का, तर त्या बाईची पुन्हा दुसऱ्या ठिकाणी किंवा दुसऱ्या घरी जाऊन बोलायची हिंमत झाली नसती. पण ही पुन्हा सासू काय करते की त्या सुनाला भांडून भुसकट पाडती. मग हीच बाई काय करते, दुसऱ्या घरी जाऊन चर्चा करते, अहो तुम्हाला माहिती आहे का आज मी तिच्या घरी गेलते, सासू सुनाचं आता आग तर हिनं लावलेली, पण सांगताना बाहेर लोकाला पुन्हा रंगवून काय सांगल, सासू सुनाचं लय भांडण होतं बघा. मग लोकांनी विचारलं का हो, तर काय बाई त्याच तिच्या सुनाला सासूनं पकडलं म्हण. कुणी पकडलं म्हणणार, मीच तिच्या सासूला सांगितलं नाही म्हणणार. अहो अमक्या अमकीच्या सुनाला सासूनं स्वतः पकडलं म्हणून, डोळेनं बघितलं म्हणून म्हणून भांडत होती. झालं केलं त्या बाईनं गावभर. कारण का तर सासूनं ऐकून घेऊन बाहेरच्याच ऐकून आपल्या सुनाला वाईट वक्त बोलली. मग त्याचा परिणाम कुठपर्यंत झाला, गावभर हिच्या सुनाचं पसरत गेलं. आता बाहेरच्या लोकांना काय वाटणार की अरे सासू भांडायली म्हणजे खरंच सासूनं बघितलं फेगितलं असेल. आता बाहेरच्या लोकांना काय माहीत होतं की ह्या बाईनं सासूपाशी जाऊन कळ लावली आणि ह्या बाईचं ऐकून सासू आपल्या स्वतःच्या सुनाला भांडायली, माहीत नसतं. मग इथपर्यंतच हा विषय थांबत नाही. ती सासू तिच्या लेकाला सांगणार की अरे बाबा तुला माहिती आहे का तुझ्या बायकोचा असा असा कुटाणा चालू आहे अमक्या अमक्या माणसासोबत आणि सगळ्या गावभर पसरलं बघ. आता सासू म्हणणार नाही मला त्या बाईनं सांगितलं का, तर सासूला माहिती आहे त्या बाईचं नाव घेतलं तर ही सून जाऊन तिला भांडेल की तू माझ्या असा का कालवा केला, असं म्हणणार नाही सासू. सासू सरळ आपल्या लेकाला सांगणार की मी माझ्या डोळ्यानं बघितलं बाबा तिला बाहेरच्या माणसांशी बोलताना. सासू हीच म्हणणार. आता तिच्या लेकाचा विश्वास हा त्याच्या आईवर असणारच ना. त्याला एकच वाटणार, आपली आई बोलायली म्हणजे काय खोटं नाही बोलायली, ही गोष्ट खरीच असणार आहे आणि माझी बायको असं वागलीच काय की. मग आता इथं महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, की त्यानं आईला विचारणं गरजेचं असतं की आई तू कुठं बघितलंस, तुझा काहीतरी गैरसमज झालेला आहे, माझ्या बायकोवर आरोप नको करू, माझी बायको कशी आहे ते माझा तिच्यावर विश्वास आहे, मला माहिती आहे की माझी बायको कशी आहे, काहीही आरोप लावू नको. वेळीच जर त्या नवऱ्यानं त्याच्या आईला जर वेळीच झापलं असतं तर तिच्या नावाची आणखीन बदनामी व्हायला चालू झाली नसती. पण तो काय करतो नवरा, आईचं ऐकतो आणि आपल्या बायकोला हानमार करणे, शिवीगाळ करणे, तिच्या चारित्र्यावर डाग लावणे, नको नको ते घाण शब्दात बोलणे की तुला घरचं पुरणा, तू बाहेर चालली, तुला असंच का, तुला तोच गोड दिसला, तुला असंच झालं. मग ही विषय सगळे वाढत जातात आणि ह्या वाढलेल्या विषयामुळं हे सगळे विषय वाढत जातात. मग ह्यानं जर वेळीच, ह्या नवऱ्यानं जर वेळीच आपल्या आईला दापलं असतं ना, तर पुढे विषय वाढले असते का? नाही, तो विषय तिथं स्टॉप झाला असता. मग आता ही नवरा बायकोचं भांडण एवढं पसरत जातं, एवढं पसरत जातं, त्यांचा संसार मोडायला येतो. आता हा संसार मोडायला येण्याचं कारण कुठून घडलं? एका बाईपासून. एका बाईनं तिच्या सासूला सांगितलं, सासूनं पोराला सांगितलं आणि पोरानं आपल्या बायकोवर संशय खाऊन नको नको ते तिच्यावर आरोप करायला चालू केले. संसार मोडणे पस्तोर येतो. म्हणून एकच सांगायचंय, कोण जर आपल्या कुटुंबातल्या कुणावरही चारित्र्यावर डाग लावत असेल तर वेळीच त्यांचं नाक ठेचा. जोपर्यंत आपण आपल्या डोळेनं बघत नाही, कानानं ऐकत नाही, तोपर्यंत ह्या बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवू नका. बाईचं घर मोडायला ही बाईच कारणीभूत असते.